नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुरेखास रेसिपीमध्ये. तर आज मी बनवणार आहे मिक्स रसाभाजी. तर मिक्स रसाभाजी बनवण्यासाठी इथे मी चार ते पाच वांगी असे उभे चिरून घेतलेले आहेत, त्याचबरोबर दोन बटाटे चिरून घेतलेले आहेत, जरा मोठ्या आकाराच्या फोडी करून घेतल्यात, त्याचबरोबर हिरवे वाटाणे घेतलेले आहेत. तर आता मी सगळ्यात आधी हे वाटाणे आणि बटाटे जे आहेत ते शिजवून घेणार आहे, कारण वांग्याला शिजायला वेळ नाही लागत, वाटाणा आणि बटाटे शिजायला वेळ लागतो. तर याच्यावर आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया. तर वाटाणा आणि बटाटा आपला शिजतोय, तर तोपर्यंत आपण वाटण भाजून घेऊया. तर इथे वाटणामध्ये मी एक मोठ्या आकाराचा कांदा उभा चिरून घेतलाय, त्याचबरोबर सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. तर हे दोन्ही सुद्धा मी आता भाजून घेणार आहे. तर इथे गॅसवर मी लोखंडी तवा ठेवलेला आहे. तर सगळ्यात आधी मी आता खोबरं भाजून घेते. थोडंसं तेल घालून भाजून घ्यायचं आहे. तर खोबऱ्याचा रंग बदलूपर्यंत आपण भाजून घेऊया. खोबऱ्याचा कच्चापणा निघून जाईल. तर हे बघा, खोबरं आता चांगला लालसर रंग येऊपर्यंत भाजलेला आहे, काढून घेते. त्याच्यानंतर कांदा भाजून घेऊया. तर कांद्याचा सुद्धा रंग बदलूपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, कांदा सुद्धा आता भाजलेला आहे. तर आता मी काढून घेते. आणि आपण आता हे वाटण जे आहे ते आता गार करून घेऊया, त्याच्यानंतर आपण मिक्सरला वाटून घेऊया. तर इथे हे बटाटे आणि वाटाणे हे सुद्धा आता शिजलेले आहेत. तर आपल्या इथे वाटण आता गार झालेलं आहे. इथे मी एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलंय, तर त्याच्यामध्ये आता हे वाटण मी घालून पाणी घालून आपले हे वाटण वाटून घ्यायचं आहे. तर आता इथे मी कोथिंबीरच्या काड्या ज्या आहेत ह्या एकदम कोवळ्या आहेत म्हणून काड्या घेतल्यात, त्याचबरोबर आलं घेतलेलं आहे आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत पंधरा ते वीस. तर हा गावठी लसूण आहे म्हणून मी जास्त पाकळ्या घेतल्यात आणि याचे साल पातळ असतात म्हणून ते काढलेले नाहीयेत. तर याच्यामध्ये आता थोडंसं पाणी घालते आणि मिक्सरला आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी वाटण आता मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. मी गॅसवर एक पसरट भांडं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घातलंय. तर सगळ्यात आधी मी आता थोडासा लसूण ठेचून घेतलाय, तो घालते. त्याच्यानंतर कढीपत्त्याची पानं, त्याच्यानंतर मी टोमॅटो चिरून घेतलाय बारीक, तो घालते.
तर टोमॅटो आपण आता एक मिनिटभर परतून घेऊया, म्हणजे टोमॅटोचा कच्चापणा निघून जाईल आणि टोमॅटोला मऊपणा येईल. आता आपला टोमॅटो जो आहे त्याचा कच्चापणा निघून गेलाय. त्याच्यानंतर मी आता इथे सुके मसाले घालणार आहे. तर सुक्या मसाल्यामध्ये मी एक मोठा चमचा लाल तिखट घेतलाय, त्याचबरोबर अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घेतलाय आणि एक चमचा धना पावडर घेतलेली आहे. तर हे सगळं आपण मिक्स करून घेऊया आणि मिक्स केल्याच्या नंतर लगेचच मी आता इथे वाटण घालणार आहे. तर वाटण घातल्याच्या नंतर आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि काही सेकंदासाठी आपण हे वाटण परतून घेऊया. तर आता मसाल्यामध्ये मी हळद टाकायची राहिली होती तर ती हळद घालते आणि मिक्स करून घेते. तर आता आपला हा मसाला जो आहे तो चांगला आता परतून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी आता हे वाटाणा आणि बटाटा जो शिजून घेतलाय तो घालते. त्याच्यानंतर लगेच बटाटे जे आहेत ते घालते. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ आणि हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि भाजीला एक उकळी काढून घेऊया. तर मी आता भाजीवर अर्धवट झाकण ठेवणार आहे आणि एक उकळी काढून घेणार आहे. तर हे बघा भाजी आता उकळलेली आहे. तर आता मी भाजीला पूर्ण आता मिक्स करून घेते. त्याच्यानंतर मी गॅसची फ्लेम पूर्ण आता कमी करून घेणार आहे आणि आपण भाजी पूर्ण कमी गॅसवर शिजवून घेऊया. तर हे बघा आपली भाजी आता शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. खूप कमी साहित्यामध्ये ही भाजी तयार झाली आहे. तर तुमच्या घरी जर असे पाहुणे वगैरे आले तर तुम्ही ही भाजी झटपट बनवू शकता. बनवायला सुद्धा सोपी आहे. तर ही भाजी तुम्ही भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता, भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर मस्त आपली ही भाजी तयार झालेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.